हाय नमस्कार मंडळींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर आपण असं दररोज कुठल्या कुठल्या ना ठिकाणी आपण जाऊन नवीन व्हिडिओ बनवत असतो. तर आज आपण पण अशाच नवीन ठिकाणी व्हिडिओ करण्यासाठी आलेलो आहोत मित्रांनो. तर ते ठिकाण आहे खंडोबा मंदिर, जय मल्हार गडावरती. बघा आपण पायऱ्यांवरतीच आता उभा आहोत. आता इथनं आपल्याला वर जायचं आहे मित्रांनो. तर तर जाऊया वरती. तर तुम्हाला लोकेशन कसं वाटतंय ते मेसेजमध्ये नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही मला डीमेंट करून टाका. चला निघूया आपण आता गड चढायला चालू करू. चला, जय खंडोबाराया. चला, तर वारं खूप प्रमाणात आहे आणि डोंगरावर आहे. आजूबाजूचा परिसर तुम्हाला नक्कीच बघा. या अशा पायऱ्या आपल्याला पूर्ण चढायच्यात, तर जायचं आपल्याला. तर चला, मला समोरून भाग दाखवतो मित्रांनो, आपण कसं जायचं कसं नाही. हे बघा, हे अशा प्रकारे ह्या पायऱ्या आहेत. सावकाश जायचं आपल्याला. हे सुरक्षा रक्षणासाठी पण एक कोटी दिलेली आहे बघा मित्रांनो. आणि हा आजूबाजूचा परिसर हो. अजून आपल्याला बरंच वरती जायचं आहे मित्रांनो. हा असा. आणि आपलं इथनं पुणे शहर बरंचसं दिसतं आपल्याला. अजून पूर्ववरती जायचं आपल्याला. वरनं किती दिसतंय पुणे शहर ते नक्कीच पाहू आपण. आता तर आपण चालू केले आताशी. तर नक्कीच परिसर तुम्हाला कसा वाटतो मित्रांनो सांगा मला कमेंट करून. तर चला आपण एक एक पायरी निघूया. आणि कुठे आहे हे तुम्हाला मी मेन्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल मित्रांनो. गंमत अजून एक सांगतो तुम्हाला, इथपर्यंतच पायऱ्या आहेत. इथून कच्चा रोड आहे, कच्चा रस्ता आहे, पायी आहे बघा.
हे बघा, इथून अशाच फक्त पायऱ्या आहेत. हा पूर्ण कच्चा रोड आहे. हे बघा, हे बघा, <laughs> अशी गंमत आहे. आणि आपल्याला त्या तिथं जायचे बघा, जाऊया हळूहळू. चला तर असाच व्हिडिओ आपण निसर्गातले व्हिडिओ आपण नक्की दाखवत असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपला निसर्ग असतो. चला बघा या पायऱ्या कशा आहेत. बसू जरा मित्रांनो, दमलो दमलोय मित्रांनो आपण, तर आपण थांबलोय. असा आपल्याला अजून असंच पुढं वरती जायचं आहे. जाऊया हळूहळू, काय घाई नाही आपल्याला, पण एकदम तर निवांत वातावरण आहे. चला आपल्याला टेकत टेकतच जायचंय. इथं पाटी छान लिहिलेली आहे बघा, काय आहे, वन्य प्राण्यांबद्दल विचार करा, प्लास्टिकचा वापर थांबवा, सौजन्य खंडोबा मंदिर. चला तर मित्रांनो, व्हिडिओ काढणं एवढं सोपं नाही आहे. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो, पण आपल्या काही सबस्क्रायबर मित्रांना व्हिडिओ काढणं म्हणजे सोपं वाटतं. हा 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 पायऱ्या खूप थर फरताड आहेत.
दम लागला, भरपूर वर जायचं अजून मित्रांनो. जाऊ सावकाश सावकाश. जर आवाज क्लिअर येत नसेल तर क्षमा असावी. तर चला, टेकड्या आपण सांभाळल्याच पाहिजे. आणि अजून आपल्या इथे थोडे काही कार्यकर्ते टेकडीवरती वृक्षारोपण करत आहेत. तर चांगली गोष्ट आहे की वृक्षारोपण करणं हे अत्यंत आत्ता काळाची गरज आहे आपल्याला, कारण निसर्गाप्रमाणे चालायला पाहिजे. निसर्ग आता उलटा चालतोय, पण माणसे उलटे चालायला लागलेत. त्याच्यामुळं आपले मित्र वृक्षारोपण करतात, तर ही खरंच चांगली गोष्ट आहे ही आताची. तर आपण दाखवू तुम्हाला कुठलं वृक्षारोपण करतात ते, तर बघूया आपण त्यांच्याकडे जाऊया. आणि असं प्रत्येक टेकडीवरती वृक्षारोपण केलंच पाहिजे, कारण जेणेकरून उद्याच्या पिढीला आपल्या पाऊस नक्कीच मिळेल. तर आपण काही आपल्या दादांशी नक्की बोलूया की वृक्षारोपण चांगलं आणि छान पद्धतीने करतायत, तर कुठलं झाड लावताय हे बघूया. दादा हॅलो.
हॅलो, हात मिळवा.
तर दादा आपलं नाव, दादा आपलं नाव सांगा, परिचय द्या आपला.
आकाश संतोष जाधव, जालना.
ओके ओके. तर दादा आपण वृक्षारोपण करताय ना?
माझा मित्र परिवार.
हे आम्ही उमराचं झाड लावणार आहे इथे.
ओके, हो सॉरी,
उमराचं खाली देव आहे,
नंदीबाई.
हो सॉरी, बोला ना दादा.
उमराचं झाड लावणार आहे इथे. आणि वरती आम्ही टाका आहे, तुम्ही त्या टाकीवरती जाऊन बघा, झाडं लावलेली आहे, बऱ्याच प्रकारची वन औषधी लावलेली आहे.
ओके. तर अशा पद्धतीने प्रत्येक टेकडे टेकडीवरती आपल्या केलं, औषधी झाडं लावली तर नक्कीच टेकडीवरती येणारे आपले मित्र, वृद्ध माणसं म्हणजे आपले वयस्कर लोक हे नक्कीच निरोगी राहतील.
यात पोकळेंचं पोकळें साहेबांचं लय महत्व.
तर जे जे ट्रेकिंग करतात त्यांना एकच सांगण्याची विनंती आहे की आपण गड.
सर आपला परिचय द्या सर.
तर मी आशिष जाधव, नांदेडवरून आलो आहे.
ओके,
सिंहगडचा विद्यार्थी आहे, एम बी एमध्ये शिक्षण घेत आहे. ज्यांनी ज्यांनी येतात निसर्गाच्या सानि सानिध्यामध्ये येण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी वर पण आम्ही बघितलं खूप ठिकाणी घाण झालेली आहे, चिप्सचे पॅकेट, बॉटल वगैरे, तिथे व्यवस्था आहे वर.
येस, हो नक्की नक्की नक्की
तर आपण सगळ्यांनीच मिळून निसर्गासाठी काही केलं तर आपल्यासाठी पण होईल, आपल्या फ्युचरसाठी पण होईल.
नक्की दादा, नक्की. तर मी व्हिडिओमध्ये नक्कीच हा मेसेज देईल नक्की.
तरी सगळ्यांना काळजी घ्यावी.
Thank you आणि thank you दादांनो, चांगली गोष्ट करतायत. Good bye, good bye.
Bye bye. तुमच्या चॅनलचं नाव?
तर आपले दादांशी सगळ्यांशी परिचय झाला आहे. तर
हो, चॅनल कोणता आहे तुमचा?
आ? माझा युट्यूब Kalyan is forty five six nine K four K nine four.
आपण नाव असेल ना.
कधी टाकणार ब्लॉग?
हा ब्लॉग.
कधी कधी येणार हा ब्लॉग?
हा? हा ब्लॉग दादा उद्या सोमवार, मंगळवारी सकाळी हो. अ, सात वाजता.
चॅनल सांगा एकदा.
अ, Kalyan Sonawane करा.
युट्यूबला चॅनल आपलं
अ, Kalyan Sonawane four fifty nine K.
Kalyan का?
सोनवणे ना?
हो, पहिल्याच पेजवर माझं नाव येईल बघा ते.
राहिलं कुठं?
हं?
राहिलं कुठं?
मी राहायला कोथरूडला.
आपलं कोथरूडची लय गँग होती आमच्याकडे.
हो का?
आता लय येऊन गेली लय पोर.
माझं गाव टाका ना.
कल्याणी.
कल्याणी नाही, हां, सोनवणे सर्च करा.
कल्याण.
अरे नेट नाही नीट.
हा तेच ना, रेंज नाही.
हा, हिला नेट नाही.
स्क्रीनशॉट काढून ठेवतो.
मी नेट नाही आहे, बरोबर. मी पण आता बघत होतो.
पुढं काय?
डॉट
डॉट
आणि four forty five nine
four forty five nine K, बरोबर.
nine K
चलो, ऑल the best तुमच्या ब्लॉग.
आम्हाला छान वाटलं तुमच्याशी भेटून.
धन्यवाद दादा. आता ही चर्चा जी आहे
सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हायरल करा.
थोडी ही चर्चा आहे ती मी एक हो, बाकी मेन चर्चा ठेवल मी नक्कीच.
चालतं, एडिट करा. चालतंय.
आणि तुम्ही सांगितलेला मेसेज दादा नक्की मी आता व्हिडिओ मध्ये नक्की.
हो, पाठवा. आमचे नांदेडचे सकाळींचे महापौर, लवकर सपोर्ट करा, पुढे पाठवा.
झाडे लावा. झाडे लावा, झाडे जगवा.
जय.
जय जय. तर अशा पद्धतीने आपला परिचय छानपैकी झालेला आहे दादाशी. तर चला, जरा रस्ता खरतड आहे मित्रांनो. चला. नमस्कार गाईज, आपले नवीन फॉलोअर्स सबस्क्रायबर मिळाले आहेत. दादा, आपला परिचय?
मी स्वराज बेनकर.
ओके.
इथलाच धायरी गावचा आहे.
हो.
माझ्या पप्पा इथले उपसरपंच होते.
वा वा. हो.
ते पण गाववालेच आहेत, पाहुणे मंडळीची ते आपली.
ओके.
हे कृष्णा बेनकर आहेत, ही भावकीतली आहेत.
तर ही सगळी आपली मंडळी गावकरीच भेटलेली आहे आणि आपण हे बाजूच्याच गावचे असल्यामुळं परिचय चांगला आहे. मी उरावड्याचा.
हे धायरी गावचे.
ओके. आहे म्हणजे आपलं शिवण्याच्या बाजूला सगळं आपला हा पट्टा असाच आहे. धन्यवाद दादा.
तर चला दादा, बाय बाय, नमस्कार, राम राम. तर मित्रांनो, आपलं पुणे शहर असं दिसतंय, अजून खूप छान दिसतंय. अजून वरती जायचं आहे आपल्याला, अजूनही चांगलं दिसतंय.
चॅनलचं नाव काय बोलला काका?
हा, Kalyan Sonawane.
चॅनलचं नाव?
तर मला दम लागलाय म्हणून मी थांबलोय, कारण थोडासा डोंगर आहे बघा इथं, दरी खान आहे या बाजूला. तर चला आपण हळूहळू या टेकडी चढूया. बाय. मित्रांनो, आता आपण आता आलो इथं मध्यस्थ आलेलो आहोत. तर मध्यस्थ आल्यानंतर पुणे शहर हे असं दिसतंय. हे बघा, पूर्ण पुणे शहराचं दर्शन दिसतंय इथनं. आपलं कात्रज तलाव पण दिसतो इथनं, पण व्हिडिओमध्ये कमी दिसल, तुम्हाला झूम करून नंतर दाखवीन नंतर नक्कीच. डाव्या बाजूला बघा कात्रज तलाव दिसतोय बघा, दिसलं का? तर अजून आपल्याला थोडं वर जायचं आहे, तर अजून तिथनं बरंचसं काही क्लिअर दिसल. चला, खूपच डोंगर आहे, टेकड आहे, पण दमावसं होते. कुठे अभी तो बहुत बाकी है दोस्तों. व्हिडिओ काढायचं चेष्टा नाही मित्रांनो, कोणाला खरंच व्हिडिओ काढणं म्हणजे चेष्टा मस्करी वाटत असेल, पण नाही, जो करतो ना त्याला नक्की विचारा मित्रांनो. वाटतात लोकांना दोन पैसे मिळतात, पण ते दोन पैसे मिळायला आपण खूप कष्ट करावं लागतं. तर चला आपल्याला बरंचसं वर जायचं आहे मित्रांनो अजून. चलो निघूया हळूहळू. हा या वा वा वा, हे बघा, तुम्हाला अजून दाखवतो ना. हे बघा, हे बघा, कसा आहे नजारा.
चला मित्रांनो, पोचतो एकदाच इथं आपण मल्हारगडावरती देवस्थान इथं. तर बघा ते तिथं देवस्थान आहे, तर आपण चाललो आहे तिथं आता. चला, चढायचं खूप आहे मित्रांनो. तर यायचं असेल तर नक्की सगळ्यांनी यावं, पण सावकाश या. निसर्ग आहे, माथाडी.
ठीक आहे सर. चहा बाय. हा किलो एक लिटर सकाळी. एक लिटर येस, त्यांनी आणलं होतं पाच जण आणि तीन बिस्किटचे पुडे खाल्ले. हो जा, फक्त देवाला दर्शन घ्या, आरती करावं आता. चहा साखर आहे ना? साखर नाही, साखर आणू का? साखर.
अशा प्रकारे आजूबाजूचा परिसर आहे आपल्या गडाचा.
काय होतं काढलेलं? काही लक्ष कुठं आहे तुमचं? काहीतरी होतं ना काढलेलं.
अशा प्रकारे आपलं मल्हारगड अशा प्रकारे आपले आहे देवस्थान. तर आपण तुम्हाला मित्रांनो येतानाही व्हिडिओ दाखवला आहे की कसं यायचं कसं नाही. पायऱ्या नाही येत, कच्चा रोड आहे, सावकाश या ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी. आणि फार वयस्कर लोकांनी तर येऊच नाही, पावसाळ्यात तर जरा शक्यता कमीच करावी. तर चला निघूया, खूप वेळ झालेला आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, कमेंट करा आणि देवस्थानला नक्की भेट द्या. तर चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओला वाट पहा. टेक रेक, बाय बाय, काळजी घ्या, व्हिडिओला सबस्क्राईब करा.